हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला ना चेअरवरती बसून सूर्यनमस्कार सांगा. तर मी त्यासाठी माझा स्वतःचा सेपरेट व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहिलासुद्धा असेल. पण आता मी तुम्हाला इथे ना माझ्या क्लासमध्ये मी इथे सगळ्यांसाठी चेअर योगा कसा करायचा स्टेप बाय स्टेप मी दाखवलेला आहे. आता यामध्ये ना खूप जास्त वय आहे, साठ सत्तर अशा महिलासुद्धा आहेत. आता खूप जो लोकांना जर गुडघेदुखीचा त्रास आहे, खाली बसू शकत नाही, त्यांना उभे राहून एक्सरसाइज जमत नाही, तर काय करा, चेअरवरती बसून सुद्धा ना तुम्ही एक्सरसाइज करू शकता. मी तुमच्यासाठी ना चेअरवरती बसून सुद्धा खूप असे वेगवेगळे व्यायाम प्रकारचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी लवकरच अपलोड करेन. तर हा ना फक्त सूर्यनमस्कारचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जर फ्रेंड्स तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता मी तुम्हाला ना इथे स्टेप बाय स्टेप आपण कधी श्वास घ्यायचा आहे, कधी श्वास सोडायचा आहे, आता ह्यामध्ये मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण तुम्हाला पाहायचा आहे आणि व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही रेग्युलरली केलात ना तर तुम्ही तुमचं वजन, तुमच्या पोटावरची चरबी आरामशीर कमी करणार आहात, हेल्दी राहणार आहात, फिट राहणार आहात. तर सगळ्यात पहिल्यांदा श्वास घेत तुमचे दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये, श्वास सोडला, पुन्हा श्वास घेत हात वरती, हळूहळू श्वास सोडत हात खाली घेऊन जायचे, जेवढं शक्य आहे तेवढंच खाली जायचंय. पुन्हा वरती यायचंय, इथे श्वास घ्यायचा आहे वरती येताना, इथे श्वास सोडून द्यायचा आहे. तुम्हाला तुमचा उजवा पाय फोल्ड करायचा आहे. पुन्हा इथे श्वास घेत तुम्हाला तुमची मान वरती आणि श्वास सोडत तुम्हाला मान खाली तुमच्या गुडघ्याला, म्हणजे तुमचं डोकं गुडघ्याला टच करायचंय. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुमचा उजवा पाय तुम्हाला खाली ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा इथे श्वास घेतला, पाय वरती येणार आहे, पुन्हा श्वास सोडून दिला. आता तुम्हाला तुमचे दोन्ही हात खाली घेऊन जायचे आहेत, नॉर्मल ब्रिथिंग असणार आहे. पुन्हा वरती येताना श्वास घ्यायचा आहे, दोन्ही हात वरती पाठीमागे बेंड व्हायचंय, श्वास सोडत नमस्कार पोझिशनमध्ये. आता इथे आपण काउंटनुसार करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नमस्कार या पोझिशनमध्ये यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Two three four five six seven eight nine ten eleven twelve and relax.